Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
कळवण तालुक्यातील जांभळ परिसराच्या मास व गोराई देवी नावाच्या डोंगरावर गुरे चारणाऱ्या आदिवासी तरुणीचा दोन इसमांनी विनयभंग केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. त्याबाबत पोलिसांच्या माहितीनुसार सविस्तर असे की दिनांक 6 सप्टेंबर रोजी आदिवासी तरुणी ही 4:30 वाजेच्या सुमारास जांभळ गावाच्या शिवारात मास व गोराई देवीच्या नावाच्या डोंगराच्या पायथ्याशी गुरे चारण्यासाठी गेली असता यातील अज्ञात आरोपींनी तरुणीचा रस्ता अडवून तिच्याकडे शारीरिक सुखाची मागणी केली असता संबंधित तरुणीने त्यांना नकार दिल्याने यातील अज्ञात आरोपितांनी तरुणीला जमिनीवर खाली पाडून तिच्या अंगातील कपडे काढून तिच्या श्रीमनास लज्जा उत्पन्न होईल असे कृत्य केले आहे. हा प्रकार घडत असताना तरुणीने आरडाओरडा केला असता लागलीच एका महिलेने घटनास्थळी धाव घेतली असता अज्ञात आरोपींनी तेथून पळ काढला. आरोपी पळ काढत असताना त्यांचा मोबाईल मात्र तरुणीच्या ताब्यात आला आहे. घडलेल्या प्रकाराबाबत घरी येऊन तरुणीने सर्व प्रकार आपल्या कुटुंबियांना सांगितल्यानंतर कुटुंबियांनी अभोणा पोलिसांना घटनेची माहिती दिली. घटनेची माहिती मिळताच अभोणा पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक यशवंतराव शिंदे यांनी क्षणाचाही विलंब न करता पोलीस पथकासह दिनांक 7 सप्टेंबर रोजी घटनास्थळी धाव घेत घडलेल्या प्रकाराची माहिती घेतली. अज्ञात आरोपींविरोधात तरुणीच्या फिर्यादीवरून गुन्हा रजिस्टर नंबर 137/2024, कलम 76, 126(2), 3, 5 प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. दरम्यान या घटनेबाबत स्थानिक ग्रामस्थांनी संताप व्यक्त करत पोलिसांनी आरोपींचा शोध घेऊन त्यांना तात्काळ अटक करत कडक कारवाईची मागणी केली आहे. या घटनेचा पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक यशवंतराव शिंदे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नवनाथ रसाळ यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस हवालदार HD Borse व त्यांची टीम करीत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सुरेश जगताप, पुनत खोरे, कळवण.
गुजरातचे दोन पोरं आले होते न ते तिचे कपडे बिपडे असे पकडले असेल जोराचे मागं दोघं असे इकडून इकडून असे करायला लागले आणि मग ती पोरगीला पकडला ते जंगलातच. मग ती पोरगी ओरडायला लागली, ओरडायला लागली, त्याचे कपडे बिपडे सगळे त्यांनी फाडून इज्जत लुटायची. तर तेवढे याच्यात गावातले कोणतरी बाईने आवाज दिला तिकडून, मग ते पळाले. तशीच मुलगी घरी घेऊन निघून आले आणि तिच्या फक्त हातात मोबाईल त्यांचा पडला पुरावा म्हणून, दुसरा काहीच नाही. हा मोबाईल त्यांच्या फक्त हातात आलेला आहे. एवढा मला ते पोरगीने सांगितलं. तर यांना सरकारने काहीतरी बंदोबस्त कटीचूर करावी न त्यांना त्यांची शोध पुरेपूर घ्यावी. माझ्या पाठीशी कोणीतरी राहावा आणि त्यांना निदान फाशीला तरी लावावा.
म्हणजे असे दुसरे घडू नये बुवा.
दुसरे पोरांना कोणाला किसा होऊ नये. गावाने सुद्धा मला सपोर्ट करायला पाहिजे आणि माझ्या पाठीशी सगळे भाऊबंद पण आले पाहिजे. यांची पूर्ण कटी पण बंदोबस्त करायला पाहिजे.
तर अशी आदिवासी समाजमध्ये या घटना घडलेल्या ना, याच्या पुढे या घटना कधी घडल्या झाल्या नको पाहिजे. अशी बंदोबस्त सरकारने, पोलीस स्टेशनने किंवा वरचे अधिकाऱ्यांनी चौकशी घेऊन चांगली कठोर बंदोबस्त करून या लोकांना फाशीलाच लावलं पाहिजे.
सांभाळ म्हणून. तर ती गुरा चरायला आली होती आणि ते गुरा चरायला आल्यावर ते गुजरातचे तीन चार पोरं होते. ते पोरं आले आणि ती गुरा चरायला ते बाउंड्रीवर होती. ते पोरं आले आणि तिला ते पकडलं, पोर मुलीला पकडलं आणि थोडी छेडछाड झाली मुलीची. मग त्यांनी ते मुलीने मोबाईल त्यांचा हिसकून आणि घरी घेऊन आली. आणि जी शेजारीन बाई होती, जेव्हा मुलीला पकडलं ना तेव्हा ती एक शेजारीन बाई होती, ती बाई म्हणजे मुली ओरडली का या बुवा धावा, ती बाई आली आणि तेव्हा ते पळाले दोघं तिघं. आणि तेव्हा मग ते मोबाईल ती मुलीने विस्काळला आणि ती घरी आली. आणि तेव्हा त्यांचा हे वडील आला 2-3 वाजता रात्री, कारण ते त्याच्या वडिलाला घेऊन ते दवाखान्यात गेले होते. तर तेव्हा आला आणि तेव्हा ते वडिलांना सांगितलं का माझ्या संग असं असं झालं आहे असं मुली म्हणाली. तर आमची अशी विनंती आहे, ती शेजारी बाई होती ती आली, मग ते तरी त्यांनी ते तोंड असा दाबून धरला होता. ते 2-3 मुलं होती आणि एक मुलगी होती, तोंड दाबून धरला. ती बाई आली धावून, मग ते पळाले. मग असं आमचं सरकारकडे अशी विनंती आहे का त्यांना तात्काळ कारवाई एक सरकारने करावी आणि त्यांना अटक करावी. आणि आमची अशी विनंती आहे का त्यांना फाशी शिक्षा व्हावी, अशी आमची विनंती आहे गावकऱ्यांची.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.